नमस्कार, Sangitas_Cooking चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खमण ढोकळ्याची Recipe. तर Recipe आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज मी तुम्हाला ढोकळ्याच्या बऱ्याचशा टिप्सही देणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग स्टार्ट करूया खमण ढोकळा. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे साखर. त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. 1 चमचा तेल घालून त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत आणि अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मिक्सरला फिरवून घेऊया. त्यानंतर आपण कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहोत आणि यावर जाळी ठेवायची आहे आपल्याला. आणि आपण जे बॅटर मिक्सरला फिरवलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. भजीसाठी जसं आपण पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घेणार आहोत. चला तर मग आपण आता याच्यामध्ये फ्रूट सॉल्ट घालणार आहोत, म्हणजेच इनो आपण ॲड करणार आहोत. इनो घालायचे आणि थोडंसं चमचाभर पाणी घालून आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. आपल्याला हे एकसारखं एका साईडनेच फेटायचं आहे आणि जोपर्यंत आपलं पीठ फुलत नाही तोपर्यंत आपल्याला फेटत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पीठ किती फुललेलं आहे. तर आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे तर त्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेणार आहोत. कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे, तर पाणी उकळलं की आपल्याला हे भांडं ठेवायचे आणि 10 ते 15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपल्याला 1 चमचा तेल लागणार आहे. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मोहरी. मोहरीनंतर आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता, हिंग पावडर आणि मिरची ॲड करून चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालून 2 चमचे साखर घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर ढोकळा तयार झाला हे बघण्यासाठी आपल्याला एक स्टिक घ्यायची आहे आणि स्टिक त्या पिठात घालून बघायची आहे. जर तुम्हाला त्याच्यावर स्टिकीनेस लागला किंवा पीठ लागलं तर अजून 5 ते 10 मिनटं ठेवायचं. जर तुम्हाला त्या स्टिकवर काहीही लागलेलं दिसणार नाही तर समजायचं की आपला ढोकळा तयार झालेला आहे. 5 ते 10 मिनटं आपण ते थंड व्हायला ठेवणार आणि मग एका ताटामध्ये ढोकळा घालून आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती स्पंजी झालेला आहे. त्याचे आपण मीडियम आकाराचे तुकडे करून घेऊया.
आणि इथे आता आपण याच्यासाठी चटणी बनवत आहोत. ढोकळ्याच्या चटणीसाठी आपण इथे थोडेसे जिरे घेतले, एक मिरची, कोथिंबीर, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या, अद्रक आणि अर्धा लिंबू घेतला. यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तुम्ही 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घ्या, त्यामुळे चवही चांगली येते आणि चटणीची कन्सिस्टन्सी छान होते. तर आपण जे ढोकळा बनवले आहे त्याचे 2 ते 3 तुकडे आपण चटणीतही घालणार आहोत, तर त्यामुळे चटणीला चांगली चव येते आणि घट्टपणाही येतो. आता आपण जे फोडणीचं पाणी बनवलं आहे ते याच्यावरून सोडणार आहोत. एकसारखं सगळीकडे आपल्याला हे पाणी पसरवून घ्यायचं आहे आणि वरून आता कोथिंबीर गार्निशिंगला आपण घालणार आहोत. तर आपला खमण ढोकळा 10 ते 15 मिनिटात तयार होईल असा. आजची Recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा.